जोशी समाज लाल आखाडा तालीम आणि मित्र परिवाराच्या वतीनं प्रभाग क्रमांक दहा मधील नवनिर्वाचित नगरसेवक प्रथमेश कोठे आणि प्रभाग क्रमांक अकरा मधील नगरसेवक YUVRAJ SARVADE यांचा सत्कार करण्यात आला.
जोशी समाज लाल आखाडा तालीम आणि मित्रपरिवाराच्या वतीनं प्रभाग क्रमांक दहामधील नवनिर्वाचित नगरसेवक प्रथमेश कोठे आणि प्रभाग क्रमांक अकरामधील नगरसेवक YUVRAJ SARVADE यांचा भव्य दिव्य सत्कार समारंभ सोमवारी सायंकाळी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिक, युवक वर्ग आणि जोशी समाजातील लहान थोरांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. यंदाच्या सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत आमदार देवेंद्र कोठे यांच्या सक्षम नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक दहा, अकरा, बारा आणि तेरामधील भाजपचे सर्व अधिकृत उमेदवार पॅनल टू पॅनल प्रचंड मताधिक्यानं विजयी झाले. हा विजय केवळ निवडणुकीपुरता मर्यादित नसून पूर्व विभागातील जनतेनं भाजपवर आणि कोठे परिवाराच्या नेतृत्वावर दाखवलेला ठाम विश्वास असल्याचं बोलून दाखवला. या चारही प्रभागांमध्ये ज्येष्ठ नेते स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी महापौर स्वर्गीय महेश कोठे यांनी शासनाकडून सर्वाधिक निधी उपलब्ध करून घेत रस्ते, पाणीपुरवठा, गटार, नागरी सुविधा यासह मोठ्या प्रमाणात विकास कामे केली होती. ही विकास कामे आजही जनतेच्या लक्षात आहेत. त्यामुळंच या भागातील जाणकार आणि सुजाण मतदारांनी कोणतीही दिशाभूल न होता पुन्हा एकदा भाजपवर विश्वास टाकत सर्व उमेदवारांना भरभरून मतदान केलं. विशेष म्हणजे चारही प्रभागाचे पॅनल प्रमुख असलेले आणि नवनिर्वाचित नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्यावर नागरिकांचा पूर्ण विश्वास होता. तरुण, अभ्यासू आणि काम करणारा नेता अशी ओळख असल्यामुळं मतदारांनी त्यांच्यासोबत असलेल्या भाजपच्या सर्व अधिकृत उमेदवारांना प्रचंड मताधिक्यानं विजयी केलं. त्यामुळंच सोलापूर शहराच्या पूर्व विभागात हा दैदिप्यमान विजय शक्य झाल्याचं स्पष्ट मत अनेक जाणकारांनी यावेळी व्यक्त केलं. या सत्कार समारंभाला सोलापुरातील असंख्य युवक मोठ्या उत्साहात उपस्थित होते.
यावेळी किसन सरवदे, गणेश सरवदे, विनोद सरवदे, संजय भोसले, हरीश वाघमारे यांच्यासह जोशी समाजातील लहान थोर मान्यवर, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमात सर्वांनीच नवनिर्वाचित नगरसेवकांकडून प्रभागाच्या सर्वांगीण विकासाची अपेक्षा व्यक्त केली. संपूर्ण कार्यक्रमात उत्साह, विश्वास आणि विकासाचा निर्धार स्पष्टपणे दिसून येत होता. पूर्व विभागातील हा विजय म्हणजे केवळ राजकीय यश नसून विकास कामांची पावती आणि जनतेच्या विश्वासाची मोहर असल्याचं चित्र या सत्कार समारंभातून पुन्हा एकदा स्पष्ट झालं.
तुम्ही सर्वांनी हा जो सत्कार सोहळा केला माझा व दादांचा, त्याबद्दल आयुष्यभर तुमचा ऋणी राहील. व व तुम्ही होता म्हणून मी आहे, तुम्ही आहे म्हणून मी आहे. असंच साथ माझ्यासोबत शेवटपर्यंत राहू द्या. शेवटपर्यंत मी सगळ्यांसोबत राहीन एवढी आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्ती हे करून मी तुमच्या त्या प्रत्येक अडचणीत पहिला होतो आणि आहे. असंच प्रेम शेवटपर्यंत राहू द्या एवढी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती.
प्रभाग क्रमांक अकरा मधील आपले नवनिर्वाचित नगरसेवक सन्माननीय युवराज दादा सरवदे हे निवडून आल्या प्रित्यर्थ आपण त्यांच्या प्रती दाखवलेलं प्रेम निश्चित त्यांच्या पाठीमागे किती मोठी ताकद आहे हे दिसून येतोय. युवराज दादांचा स्वभाव अनेकांच्या मदतीला धावून जायचं आणि अनेकांच्या अडचणीत धावून जाऊन त्यांच्या अडचणी दूर करायचं असा युवराज दादांचा स्वभाव आहे. आणि निश्चितप्रमाणे येणाऱ्या काळात प्रभाग क्रमांक अकरा मधील सुद्धा नागरिकांना ज्या ज्या वेळेस अडचण असेल, मला वाटतं त्या अडचणी दूर करण्याचं काम युवराज दादा निश्चितपणाने करतील.